बीजेपी आया है तो मारवाड़ी में बात करने का, marathi में बात करने का नहीं. मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते, तर लोढा साहेबांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं की ये हमारे में झगडा लगाने का काम कर रहे हैं. हा लोढा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि त्यांनी मला समोरून म्हणतात मी यांना ओळखत नाही.
मुंबई ही भाजपचीच आहे, त्यामुळं आता मारवाडीमध्येच बोलायचं, अशी दमदाटी एका दुकानदाराने महाराष्ट्रीयन महिलेला केली. आता भाजपचं सरकार आलंय, त्यामुळं माझ्यासंग मारवाडीमध्येच बोलायचं, आता तुमची marathi चालणार नाही, अशी दमदाटी या दुकानदाराने महाराष्ट्रीयन महिलेला केली. विशेष म्हणजे marathi पार्श्वभूमी समजल्या जाणाऱ्या मुंबईतील गिरगावमध्ये हा प्रकार घडलाय. आणखीन धक्कादायक गोष्ट म्हणजे खेतवाडीमध्ये राहणाऱ्या विमल म्हस्कर यांनी याबद्दलची तक्रार भाजपचे स्थानिक आमदार लोढा यांना केली होती. परंतु भाजपचे आमदार लोढा यांनी या महाराष्ट्रीयन महिलेला उद्धटपणे उत्तरं दिल्याची माहिती या महिलेने दिली आहे. पण यानंतर मात्र विमल म्हस्कर यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याकडे मदत मागितली. यानंतर मात्र मनसे कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्टाईलनी दुकानदाराला समज दिली. दुकानदाराने देखील चुकी झाली म्हणून मान्य केलं आणि पुन्हा अशी चूक कधी होणार नाही असं देखील बोलला. हा नेमकं मुंबईमधील विमल ताईबरोबर नेमकं काय घडलं होतं आणि काय म्हणाल्या.
मनसे कार्यालयामध्ये ह्या ताई आपल्या खेतवाडीतल्या रहिवासी आहेत. आज ह्या मारवाडी व्यापाऱ्यांनी त्यांच्याशी उद्धट अरेरावी मराठीबद्दल काही गोष्टी बोलल्या. ताई, जवळ तुम्ही दोन मिनिटं सांगा काय बोलला.
मी विमल मस्कर. मी सोमवार दिनांक दोन तारखेला मी संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान ह्या महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले. हा माणूस ह्या माणसाला मी त्या तरीही त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं. हा बोलतो मारवाडी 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 में बात करने का.
सब सॉरी
मी याला तीन वेळा विचारलं, क्यू क्यू क्यू, तीन वेळा विचारलं, तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया है तो मारवाड़ी में बात करने का, marathi में बात करने का नहीं. अभी मुंबई बीजेपी का, मुंबई मारवाडी का.
अरे सॉरी बाबा,
तर आता ह्याच्यावर तोडगा काय?
सॉरी बाबा,
मला मला ह्या बाबतीत आता मा मलाही न्याय पाहिजे आणि सर्व marathi बांधवांसाठी आणि भगिनींसाठीही न्याय पाहिजे. आणि आम्हाला आता ह्या आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे. आणि मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते, तर लोढा साहेबांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं की ये हमारे में झगडा लगाने का काम कर रहे हैं. तर आता मी यांना उत्तर काय द्यायचं?
सॉरी भाई,
आणि
हाँ बोला.
आणि ह्या लोढा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणतात मी यांना ओळखत नाही. म्हणजे हा प्रश्न कुठे गेला? मी ओळखत नाही. तुम्हाला ओळखच पाहिजे का? तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का? म्हणजे ह्या मलबार हिलमधला प्रत्येक नागरिक तुमचा ना, मग त्यांची कंप्लेंट तुम्ही ऐकून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कोणी करायचा?
सॉरी नहीं बोलेगा मैं ऐसा.
और शुरुआत से बोल, तू क्या हुआ तेरा बोल.
कोई सामान लेने मेरे पास मेरे पास सामान लेना है.
क्या हुआ पहले शुरुआत से बोल.
भाई बोला कि मैं खाली पहचान वाले भाभी था. मैंने उनको ऐसा बोल दिया कि भाभी, अभी अब बीजेपी आ गया, मारवाड़ी बोलो. तो सर इतना बोला, मैं सॉरी हो गया मेरे से, ऐसा मालूम था सर, सॉरी हो गया, मैं गलती हो गया.
मारवाड़ी क्यों बोलने का?
नहीं, मैं सर marathi मेरे मालूम नहीं था.
marathi में बोलेंगे ना हम लोग.
ऐसा बोला काय केलं तू?
marathi ऐसा भूल हो गया मेरे से, मैं जिंदगी में ऐसा नहीं बोलूंगा भाई, माफ करो बस साहब मेरे को.
काय केलं बोला?
नहीं, लेकिन मारवाड़ी बोलने का क्यों?
क्या सर, मैं मजाक में किया, पहचान वाला भाभी था, मैं इसके लिए बोला
मजाक ऐसा.
या ठिकाणी मनसे कार्यकर्त्यांनी दुकानदाराला चांगलाच चोप दिलाय, पण काही कारणावश आपण तो व्हिडिओ दाखवू शकत नाही. मुंबईमध्ये कदाचित कालांतराने marathi माणसाचं जगणंही अवघड होईल आणि हीच गोष्ट जर मतदानाच्या अगोदर मुंबईतील marathi माणसांना तसेच विमलताई म्हसकर यांना कळली असती तर बरं झालं असतं. विमलताई स्वतः सांगतात, आम्ही भाजप ते लोढा यांना मतदान केलं. जेव्हा भाजपच्याच आमदाराकडे विमलताई मदतीसाठी गेल्या तेव्हा त्याच आमदारांनी विमलताईची मदत केली नाही, तुम्ही कोण मी ओळखत नाही म्हणून सांगितलं. आणि शेवटी विमलताई मदतीसाठी गेल्या त्या मनसेच्या ऑफिसला. मनसे कार्यकर्त्यांनी कोणताही विचार न करता विमलताईची पूर्ण मदत केली. मनसे महाराष्ट्रामध्ये असा एक पक्ष आहे, मुंबईमध्ये marathi माणसाबरोबर काही घडलं तर सर्वात अगोदर मनसे पक्ष हाच पुढे उभा राहतो. आता मतदान झालं, सत्ताही आली, आता पश्चाताप करून उपयोग नाही. हीच गोष्ट जर मुंबईतील प्रत्येक marathi माणसाला अगोदर समजली असती तर बरं झालं असतं. आता या घटनेवरती आपल्याला काय वाटतं एकदा कमेंट करून नक्की कळवा.